नमस्कार सर्वांना, मी Aditi Shinde, Kokankanya Aditi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आता वाजले साधारण सकाळचे पावणे सात आणि मी जाते आज पुण्याला. म्हणजे महिन्यातून एकदा मला पुण्याला जावं लागतं आणि सकाळी आठची गाडी आहे माझी. तर आता मी निघाले पुण्यासाठी, म्हणजे आता उठले, आवरणार आहे आणि थोड्याच वेळात निघणार आहे. खरं तर ना पावसाळ्यातून बिलकुल जावंसं वाटत नाही गाव सोडून, भले पाच दिवसासाठी का होईना, एक आठवड्याभरासाठी, पण अजिबात इच्छा होत नाही आहे. पण काय करणार, जॉब आहे त्यामुळे जावं लागणार आहे. आणि आता सुरू झाली माझी तयारी, आत्ताच उठली आहे सकाळी, थोडंसं आवरून वगैरे म्हटलं एक सकाळ सकाळ व्हिडिओ शूट करू आणि छान वाटते सकाळच्या जरा शांत वातावरणात. तर मंडळी चला पटपट आवरून घेऊया. मी आता निघते. मी जसं जसं मला शूट करता येईल थोडे थोडे क्लिप्स अलोरे ते पुणे ह्या प्रवासाचे तशा मी करेन. तर आता मी तुम्हाला दाखवते आईची माया बघा कशी असते. माझी आई आता सकाळी उठून माझ्यासाठी डबा बनवते. मी तिला खूप बोलले की नको नको नको, तरी ती आता डबा बनवते, भाकरी बनवते. तर दाखवते मी तुम्हाला तिचं किचनमध्ये काय चाललंय ते. चला गेट लावून घेऊया. हे बघा, किती नको नको म्हटलं तरी इथे या भाकऱ्या सुरू आहेत, इथे बेसन पोळी सुरू आहे गरम गरम. हे बघा माझ्या भाकऱ्या झाल्या इथे. आणि इथे केळीचं पान काढून आणलंय, कारण ह्याच्यामध्ये गुंडाळून देणार आहे भाकऱ्या मला. म्हणजे कशी असते आई बघा, कितीही नको म्हटलं कितीही तरी सकाळी उठून डबा देणार. बरं गाडी जेवायला थांबणार आहे, नाश्त्याला थांबणार आहे, नाही तरी डबा नाहीच. तर चला आता मी हे खाऊन पण घेते आता थोडीशी भाकरी, आणि हे डब्यात पण पॅक करणार आहे आणि मग निघणार आहे पुण्याला. आणि हे दाखवायचं राहिलं, ही बघा, ही खोबरं आणि लसूणची चटणी बनवली त्याची, म्हणजे छान बेत आहे भाकरी, बेसन पोळी आणि ही खोबरं लसूणची चटणी. पाच दिवसाचं सामान झालेलं आहे पॅक ह्याच्यामध्ये. आणि आता निघायचं.
तर बॅगा वगैरे सगळ्या घेतल्या, आईचा निरोप घेतला आणि माझा दादा मला आलेला सोडायला. आमचं कोळकेवाडी गाव ते अलोरे म्हणजे जो मेन स्टॉप आहे जिथे बस येतात ते एक किलोमीटरचं अंतर आहे. तर पाऊस पण खूप होता आणि गाडीमुळे आम्ही पटकन पोचलो. एक सात आठ मिनटात आपण गाडीवरून तिथेपर्यंत पोचतो. तर आता बघा, हे जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय थोडंसं, ते आमचं ग्रामदैवत आहे, कोळकेवाडीचं वाघजाई देवीचं मंदिर. तर आम्ही निघालो आणि स्टँडला आम्ही पोचलो. दादाला म्हटलं मी पाऊस आहे त्यामुळे तू जा. आणि त्याच्यानंतर ही एक लोकलची आमची बस असते चिपळूण पोफळी, ती आलेली आहे. आणि हे संपूर्ण आमचं अलोरेचं स्टँड, अलोरेचं बस स्टँड. आणि हे खाली जे तुम्हाला रोड दाखवलं आहे ना मी झूम करून, ती आमची संपूर्ण अलोऱ्याची बाजारपेठ, म्हणजे सगळी भाजी, कपड्यांचं दुकान, डॉक्टर, हे सगळं इथे आहे अलोऱ्यामध्ये. तर फायनली मला माझी गाडी मिळाली चिपळूण ते पिंपरी चिंचवड. मी रिझर्वेशन करून ठेवलेलं तीन चार दिवस आधीच, त्यामुळे व्यवस्थित विंडो सीट मला मिळाली आणि मग माझा प्रवास सुरू झाला. पाऊस घरापासून निघतानाच इतका होता ना की मला पूर्ण प्रवासामध्येच खिडकी उघडता नाही आली, इतका पाऊस पडत होता जोरजोरात. आणि ही बघा, ही आमच्या अलोऱ्याच्या पुढचं जे गाव आहे शिरगाव, ही शिरगावची नदी, म्हणजे ही छोटीशी अशी समाधी दिसते बघा, ह्या समाधीवरून पण कधी कधी पाणी पाणी वाहून जातं, इतका जोरात पाऊस असतो. तर हे बघा, हे आता मी पोचले कोयना कोयना बस स्थानक. आणि इथे दोन मिनटंच गाडी फक्त नोंद करायला थांबलेली असते आणि तिथून मग माझा पुढचा प्रवास सुरू झाला. मग मध्ये पाटणला पण गाडी थांबली होती, पण मला जराशी झोप लागली आणि त्याच्यामुळे मला तिथे मी काही उतरले नाही नाश्त्यासाठी. आणि नंतर आमचा प्रवास सुरू झाला. आणि हे आता दिसतंय ते साताऱ्याचं बसस्थानक. साताऱ्यामध्ये पण उतरलो तेव्हा पाऊस सुरूच होता. आणि त्यानंतर आत्ता जे तुम्हाला दिसतंय इथे आम्ही जेवायला थांबलो होतो, गाडी जेवायला थांबलेली, इथे सगळ्या बस आणि सगळे ट्रक वगैरे थांबले आहेत. आणि हे तर पाहिजेच, हे म्हणजे चटरपटर काही ना काही खायला लागतंच बसमध्ये. स्टेशनला, पुणे स्टेशनला तर कधी पण जोरात पाऊस पडेल. आता पटकन जाते स्टॉपवर आणि तिथून मग माझी जी वडगाव शेरीत जाण्याची बस आहे ती पकडते.
हा, दीडशे दीडशे.
आणि हे आपलं पुणे स्टेशन, जिथे आपल्या बस लागतात ना पुणे स्टेशनच्या मागच्या बाजूला, तर तिथे मी थांबले होते आणि वडगाव शेरीच्या बसची वाट बघत बसले आणि मग मला ही बस मिळाली जायला.
फायनली पोचलेली आहे रूमवर. आता जिना चढते आणि दोनच मिनिटात पोहोचेन. नेमका पाऊस आला, उतरले बसमधून आणि पाऊस आला. चला दाखवते तुम्हाला माझी रूम. चला जाऊया आता रूमवर. छोटीशी रूम आहे आमची आणि आतमध्ये असं किचन. आता बॅचलरच राहतो त्यामुळे फार काही सामान नाही आहे, थोडं थोडंच आमचं सामान आहे. तर चला आता फ्रेश होते मी आणि मग तुम्हाला दाखवते बॅग सगळी माझी अनपॅक करते आणि आईने पाच दिवसासाठी काय काय दिलं ते दाखवते. हे बघा, तर सकाळी सकाळी आईने मला जी भाकरी बनवून दिली मी तुम्हाला दाखवलं, तर ती ही तांदळाची भाकरी, बेसनाची पोळी आणि कां लसूण आणि खोबऱ्याची चटणी ही अशी मला बांधून दिलं तिने केळीच्या पानामध्ये. कसं थोड्या भाकऱ्या मऊही राहतात ह्याच्यामुळे, तर ते व्यवस्थित मला भाकरी गुंडाळून त्याच्यामध्ये दिली होती. आणि छोट्याशा पानामध्ये ना मला ही खोबऱ्याची आणि लसूणची चटणी पण तिने बांधून दिली होती. आणि मी तुम्हाला खरं सांगते, हे कॉम्बिनेशन इतकं भारी लागतं ना, तांदळाची भाकरी, बेसनाची पोळी आणि ही खोबरं लसूणची चटणी, एकच नंबर. तर मंडळी आता मी फ्रेश झाले आणि फ्रेश होऊन मी तुम्हाला आता दाखवते माझी बॅग आहे ती अनपॅक करते आणि मी काय काय आणलं आहे पाच पाच दिवसासाठी काय काय आणते आणि आई मला पाच दिवसांसाठी काय काय पाठवते ते तुम्हाला मी दाखवते. एक बघा, हे सगळं असं खाऊचं सामान मी इथे काढलं आहे बाहेर आणि बाकी काही कपडेच आहेत. हे बघा, तर काय काय ते तुम्हाला मी दाखवते खोलून. हे बघा, तर हे ही आमची घरी बनवलेली घरगुती कांदा खोबरं लसूणची चटणी. म्हणजे मी आता पाच दिवस ना मला वाटलं तर जेवण बनवते, नाहीतर मग बाहेर काहीतरी खाते. मग थोडंसं असं घट्ट भाजी व्हायला, ग्रेव्हीसारखी व्हायला म्हणून ही मम्मी चटणी देते पाठवून. त्यानंतर हा थोडासा शेंगदाण्याचा कूट. असं आमच्याकडे जास्त शेंगदाण्याचा कूट खाल्लं जात नाही, खोबरं कांद्याचं वाटणच घातलं जातं. पण इथे कसं आता वाटण मी आणू शकत नाही ना, म्हणून हा कूट आणला आहे. थोडीशी अशी ग्रेव्हीची भाजी वगैरे करायला हा कूट बरा पडतो. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे तांदळाचं पीठ दिलं आहे आणि ह्याच्या आतमध्ये ना थोडंसं बेसन पीठ पण बांधून दिलं आहे. म्हणजे कसं कधी वाटलं तर थोडंसं फॉर अ चेंज म्हणून काहीतरी भाजीचं ऑप्शन. आणि इथे रोजला खायला हे बघा, हे मुगडाळीचे लाडू आहेत, मुगाचे लाडू आहेत आणि दोन कांदे दोन बटाटे असे दिलेले आहेत. म्हणजे त्या तेवढ्या पाच दिवसांसाठी मला काय आणायला लागू नये म्हणून ही सगळी सोय आईने केलेली आहे. म्हणजे किती आईचं प्रेम असतं, सगळं बांधून वगैरे नेहमीचं असतं, पाच पाच दिवसांसाठी हे तीच बांधून देते. तर आता हे सगळं व्यवस्थित मी माझ्या मांडणीत लावून घेते आणि उद्यापासून काय स्वयंपाकाला सुरुवात. वाटलं तर करायचा, नाहीतर मग इथे बाहेर भरपूर खाण्याचे ठिकाण आहेत, मग तिकडे जाऊन खाते. तर मंडळी, मी छोटीशी माझी बॅगेत काय काय सामान आणलं पाच दिवसाचं ते दाखवलं. अलोरे म्हणजे माझं गाव कोळकेवाडीपासून अलोरे आणि अलोरेपासून पुणे इथपर्यंतचा प्रवास थोडा थोडा शूट केला, कारण पाऊस खूप होता आणि त्यामुळे मला ना बसच्या खिडक्या उघडता आल्या तुम्हाला काही बाहेरचं दाखवायला, ना बाहेर उतरून काही शूट करता आलं. तर मला जेवढं थोडं थोडं दाखवता आलं तेवढं मी दाखवलेलं. आणि प्रवास काय सांगायला नको, गाडीत बसलं की अलोऱ्यात बसलं की पुण्याला उतरलं, त्यामुळे असं काही विशेष प्रवास पण दाखवण्यासारखा नव्हता. आणि आता काय पाच दिवसाचं रुटीन संपवायचं आणि मग परत घरात जायचं. म्हणजे पाच दिवसाची एक माझी कशी प्रिपरेशन असते तर ही अशी असते, म्हणजे कुठल्याही गोष्टीची कमी पडू नये. आता का जेवणाची एका टायमाची तर सोय झाली आईने दिलेल्या डब्यामुळे, आणि आता बाकीचीही उरलेल्या पाच दिवसांची सोय, मग त्याच्यात वाटलं तर बनवायचं, नाहीतर मग बाहेरून खायचं. मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? छोटासा सिंपल हा व्हिडिओ होता, हा तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू कोकणातले व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत tata, bye bye, take care.